वृषभ राशी. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील डिसेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या डिसेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात दोन डिसेंबर या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये विराजमान होतोय. याचबरोबर पंधरा डिसेंबर या दिवशी सूर्यग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय आणि शुक्रग्रह पुनश्च एकदा अठ्ठावीस डिसेंबरला राशी परिवर्तन करून कुंभ राशीमध्ये विराजमान होतोय. मग या राशी परिवर्तनाचा खऱ्या अर्थानं कसा परिणाम आपल्याला अनुभवायला मिळणार आहे हे आपण पाहणार आहोत. वृषभ राशी प्रथम स्थान. आता नेमकं या राशीचा मालकच दोन वेळेला राशी परिवर्तन करतोय, म्हणजेच शुक्र ग्रह, म्हणजेच दोन तारखेला ते मकर राशीमध्ये विराजमान राहणार आहेत आणि त्यानंतर ते अठ्ठावीस तारखेच्या नंतर पुढे कुंभ राशीमध्ये विराजमान असणार आहेत. साहजिक आहे की संपूर्ण महिनाभर त्यांचं वास्तव्य हे भाग्यस्थानामध्ये असणार आहे. मग लग्नेश ज्या वेळेला भाग्यामध्ये असतो ना त्यावेळेला भाग्याची खूप मोठ्या प्रमाणात साथ या वृषभ राशीच्या लोकांना संपूर्ण महिनाभर अनुभवायला मिळणार आहे. शुक्र म्हटलं की मंद वारा, आकर्षण, वस्तूंची खरेदी, त्याचबरोबर जीवनाला सुख मिळण्याचा जर कुठला ग्रह जर संबोधला जातो शास्त्रामध्ये तर ह्या वृषभ राशीचा मालक तो म्हणजेच शुक्रदेव. वृषभ राशीच्या जातकांसाठी काय आणलं या महिन्यामध्ये? विवाह निश्चितीचे योग, मनातल्या सगळ्या विचारांना वाव मोकळे करून देण्याचा योग, ज्येष्ठांचं श्रेष्ठांचं मार्गदर्शन या महिन्यामध्ये लाभत आहे. विशेष करून वडिलांची सेवा तुमच्याकडनं अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये होणार आहे आणि कर्माला एक प्रकारची चांगली गती मिळणार आहे. द्वितीय स्थान, ज्याला आपण धनस्थान म्हणतो, कुटुंबाचं, वाणीचं असं त्या स्थानाला संबोधलं जातं. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा सप्तम स्थानामध्ये विराजमान असणार आहे आणि सप्तमामध्ये वृश्चिक राशी आहे. बघा, धनस्थानाचा ग्रह आणि बुध तो पण ज्या वेळेला या सप्तम स्थानामध्ये विराजमान होतो ना त्यावेळेला पती पत्नीमध्ये थोडेसे मतभेद आपल्याला पाहायला मिळतात. लवकर एका विषयावर एक मत होत नाही, मग छोट्या छोट्या कारणानं तो जो वाद असतो ना त्याचं मोठ्या वादामध्ये रूपांतर होतं. मग एक गोष्ट सांगतो, विचार करा त्या गोष्टीवरती, काय की मौन म्हणजे काय, काय बोलायचंच नाही का? नाही बोलायचं, योग्य गोष्ट आहे तिथे तुम्ही सांगितलं पाहिजे, बोललं पाहिजे. आणि परिवारातलं जर कोणी चुकत असेल त्याला जर तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे तर मग तुम्ही का नाही करायचं? मग त्यांच्या एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा, चांगली गोष्टी त्यांची स्वीकारा आणि पुढे चला, हे सांगणारा हा महिना आहे. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे आणि इथे मंगळ ग्रह विराजमान आहे आणि तो कर्क राशीमध्ये बघा नीचेच्या. मग मी या लोकांना काय सांगेल की तुमची जी शक्ती आहे ना, ही शक्ती स्वतःपुरती मर्यादित ठेवा, ती वादाला कारण ठरेल. वाहन सावकाश चालवा, जपून चालवा. बहीण भावंडांशी जुने वाद जे आहेत ना, निष्कारण ते उफाळून येणार आहेत आणि वादाचा जो रूपांतर आहे हे अबोल होण्यासारखं आहे, परिवारातनं दूर पडण्यासारखं आहे. म्हणून या महिन्यामध्ये तुम्ही जातकांनी जर शांततेची भूमिका घेतली, समोरच्याचं ऐकून घेतलं, त्याला जरी काही चुकत असेल तर समजून सांगितलं तर काय हरकत असणार आहे? आपलेच लोक आहेत, नेहमी लक्षात ठेवायचं, आपल्या हाताला जखम झाली म्हणजे हात काढून टाकत नाही, त्याच्यावर मलमपट्टी करतो. मग परिवारातलं कोणी चुकलं तर त्याला समजून सांगा, हे सांगणारा हा महिना आहे. चतुर्थ स्थान, येथे सिंह राशी विराजमान आहे. स्वामी सूर्यग्रह हा अष्टम स्थानात गेलाय आणि धनु राशीमध्ये तो. मग हे किती तारखेला झालंय तर हे पंधरा डिसेंबर या दिवशी. मग त्याच्या आधी सूर्यग्रह हा सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे. मग जोपर्यंत तो सप्तमात आहे ना, ज्या ज्या जातकांचे विवाह निश्चित करायचे आहेत त्यांनी योग्यतेनं ह्या पंधरा तारखेच्या आतमध्ये घेतलेला निर्णय अतिशय उत्तम आहे. ज्या जातकांना पार्टनरशिप करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अतिशय उत्तम पडतो, तो पंधरा डिसेंबरच्या आतमध्ये. पंधरा डिसेंबरच्या पुढे विवाह निश्चित करू नका. त्याचबरोबर तुम्ही भागीदारीमध्ये, पार्टनरशिपमध्ये कुठलाही व्यवसाय करू नका, हे सांगायला लावणारा हा महिना आहे. पंचम स्थान, याला संततीचं स्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी हा बुध ग्रह आहे. मग हा बुध ग्रह सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. तर मी मागे सांगितल्या पद्धतीनं प्रेमविवाह ही गोष्ट जर या महिन्यातही तुम्ही विचारात असाल की घरातल्यांना सांगायचं आहे माझं एखाद्या व्यक्तीवरती प्रेम आहे, ते विवाह निश्चित करण्याच्या दृष्टीनं, परंतु तो बुध सप्तमामध्ये ज्या वेळेला असतो तो उतावळे निर्णय घ्यायला लावतो. प्रेमविवाह जरी करताय तरीही एखाद्या वेळेला थांबा असं सांगेल, विचार करा शांततेत, त्या पार्टनरला आधी भेटा तुम्ही, नाहीतर मग बऱ्याच वेळेला गैरसमज लवकर होतील आणि लवकर जेवढं तुम्ही जवळ आला तेवढंच लवकर दूर पण झाला. असं होऊ द्यायचं नसेल तर शांततेनं संयमानं भूमिका घ्या, मग घरातल्यांना तो विषय सांगा. हे सांगणाराही हाच महिना आहे. याचबरोबर आपल्या शिक्षणामध्ये जे येणारे अडथळे होते ना ते अगदी सहज दूर होत आहे. इष्टदेवतेची कृपा प्राप्त होते. राहिलेले काही विषय असेल आपले जे अपूर्ण होते ते सुद्धा परिपूर्ण होऊ शकतात. षष्ठ स्थान, याला रोगाचं स्थान म्हटलं गेलंय. येथे तुला राशी विराजमान आहे आणि शुक्र ग्रह या राशीचा स्वामी आहे.
मग आता शुक्र ग्रहानं या महिन्यामध्ये दोन वेळा राशी परिवर्तन केलंय. पहिलं म्हणजे दोन तारखेला ते भाग्यस्थानामध्ये येत आहे आणि भाग्यातनं लगेच पुढे ते अठ्ठावीस तारखेला दशमामध्ये जात आहे आणि दोन्हीही स्थानं अतिशय उत्तम आहे. एक म्हणजे त्रिकोण स्थान आहे, धर्म त्रिकोण, आणि दुसरं म्हणजे केंद्रस्थान आहे आणि दशमस्थान आहे. म्हणजेच काय तर खऱ्या अर्थानं वडिलोपार्जित काही व्यवसाय असेल त्याला चालना दिली किंवा आपण नोकरीच्या ठिकाणी कुठे काही मोठी नोकरीची ऑफर यावी असं मनामध्ये निश्चित केलं, त्यामुळे कुठे काही ॲप्लिकेशन दिलं, ते पण अगदी सहज पूर्ण होत आहे आणि तुमच्या मनासारख्या ठिकाणी तुम्हाला जॉब मिळतोय. ही गोष्ट सुद्धा सोने पे सुहागा आहे. त्यामुळे आलेल्या संधीचं खऱ्या अर्थानं सोनं करा हे तुम्हाला मी विशेष सांगतो. सप्तम स्थान, या सप्तम स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे. स्वामी मंगळदेवता हा पराक्रमस्थित स्थानाला जाऊन विराजमान झालेला आहे. मग आता तो अशुभ स्थितीमध्ये आहे, तो शक्तिहीन आहे, म्हणून पत्नीशी पतीशी मिळून घ्या, त्यांच्यातल्या चुक्या उन्या दुन्या काढू नका, हेही तुम्हाला मी विशेष सांगतो. भागीदारीमध्ये जर काही लॉसेस येत असेल, वाद करण्यापेक्षा त्या भागीदारीत सुरू केलेला व्यवसाय बिझनेस थांबवला तरीही चालेल. म्हणजे काय, सर सलामत तो पगडी पचास, डोकं चांगलं राहिलं तर आपण पुढे अनेकही कामं करू ना, मग त्यामुळे मानसिक त्रासापासून दूर राहा, ही गोष्ट तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. अष्टमस्थान, ह्या अष्टमामध्ये गुरु महाराजांची राशी आहे धनु राशी आणि सूर्यग्रह तिथे विराजमान झालेला आहे. बघा, अष्टमामध्ये सूर्य असेल ना तर मी सांगेल की अशा जातकांना वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणामध्ये असतात. म्हणजे काही जमीन जागेंचे वादिवाद असेल, ते मिटत नसेल किंवा त्याच्यामध्ये अनंत अडचणी येत असेल तर ते दूर होऊ शकतात. शेअर मार्केट, त्याचबरोबर अजून अनेक काही जमीन खरेदी विक्रीचे व्यवसाय असेल, यामध्ये विशेष यश वृषभ राशीच्या लोकांना अचानक म्हणून असं प्राप्त होऊ शकतं. भाग्यस्थानाचा स्वामी शनिग्रह हा दशमस्थानामध्ये पंचपुरुष महायोगापैकी एका योगामध्ये शश नावाच्या राजयोगामध्ये विराजमान आहे. त्यामुळे तुमच्या वृषभ राशीच्या लोकांना भाग्याची आणि कर्माची साथ एवढी मोठ्या प्रमाणात लाभते ना की असं म्हणा देव देतोय, मग कर्मानंच सांभाळलं पाहिजे, नाही तर देव देतो आणि कर्म नेतं असं होऊन जातं. मिळतं खूप, येतं खूप आणि जातंही तसंच पटापट. म्हणून धनाचा संचय करा, भविष्याच्या दृष्टीनं विचार करा आणि एक मतानं पती पत्नीनं निर्णय घ्या, ही गोष्ट तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. एकादश स्थान, एकादश स्थानामध्ये मीन राशी विराजमान आहे. स्वामी गुरुदेवता हे प्रथम स्थानामध्ये विराजमान झाले.
आणि या एकादश स्थानामध्ये राहू ग्रहाची तिथे विशेष अशी स्थानात त्या एकदम चांगल्या स्थितीमध्ये ते विराजमान असल्यामुळे बऱ्याच वेळेला ते धरसोड करायला कारणीभूत ठरतात. म्हणजे काय की एखादं काम आपण सुरू केलं, मग ते काम थोड्या वेळ चांगलं चालतं, मग परत ते सोडून देतो, परत दुसरं करतो, परत तिसरं करतो, परत चौथं करतो, मग एकाही कामाला परिपूर्णत्व येत नाही ना. मग वृषभ राशीच्या जातकांना मी डिसेंबर महिन्यामध्ये सांगू इच्छितो, जे काम तुम्ही हातात घ्याल ना ते काम परिपूर्ण होत नाही तोपर्यंत दुसऱ्या कामाला तुम्ही अगदी हात पण लावू नका. आणि शक्यतो सगळ्यांच्या वादांपासून तुम्ही दूर राहा, म्हणजे तुम्ही तुमची खऱ्या अर्थानं कार्याचा जो आलेख आहे तो वाढवण्यात कुठेही मागे पुढे कमी ठरणार नाहीये. व्ययस्थान, ज्याला आपण मोक्षस्थान असं म्हणतो, खर्चाचं स्थान म्हणतो, स्वामी मंगळ देवता हा पराक्रम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. त्यामुळे मित्रांवरती, त्याचबरोबर वादविवादामध्ये, त्याचबरोबर अजून काही गोष्टी करण्याच्या अट्टहासापायी एखाद्या आर्थिक व्यवहारामध्ये विवंचनेमध्ये तुम्ही अटकाल आणि स्वतःचं धन फसवून बसाल. मग अशा वेळेला काय करायचं, कोणाच्या कोर्टाच्या केसेसच्या भानगडीत पडू नका. पोलीस केसच्या संदर्भात तुम्ही कोणाला चांगलं ज्ञान द्यायला जाल ते तुमच्या अंगलट येईल. कोणाची गाडी वाहन तुम्ही वापरू नका, जे स्वतःचं आहे तेच वापरलेलं अतिशय उत्तम आहे. कोणाकडनं पैसे देवाणघेवाण शक्यतो करू नका. या सगळ्या गोष्टींकडे विशेष लक्ष केंद्रित करा, म्हणजे कुठल्याही कुठल्याही भूमिकेत तुम्हाला अटकायचं नाही कोणाबरोबर, हे तुम्हाला लक्षात आलं तर हा महिना तुम्ही शांततेत घालवला असं म्हणायला हरकत नाहीये. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक सात आहे, शुभ रंग तुमच्यासाठी हिरवा आहे. याचबरोबर चांगल्या कामांना सुरुवात करायची आहे. तेरा तारीख आहे, चौदा तारीख आहे, त्याचबरोबर चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत आपल्यासाठी की ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांना सुरुवाती नाही करायच्या? दोन तारीख आहे, तीन तारीख आहे, नऊ तारीख आहे आणि दहा तारीख आहे. आपल्यासाठी एक मंत्र देतो, ज्या मंत्राचा आपण संपूर्ण महिनाभर रोज एकशे आठ वेळेला नित्यनेमाने जप करायचा आहे. त्याने अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी होऊन शुभ ग्रहांचं शुभत्व वाढणार आहे. मंत्र आहे ओम संकर्षणाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.